रॅलीमध्ये सगळे सहभागी होते आणि उन्नती सोशल फाउंडेशन एक चांगल्या प्रकारे खरं तर या भागामध्ये काम करतं आणि त्यांनी असंच काम करत राहावं अशी सदिच्छा आणि शुभेच्छा खरं तर उन्नती फाउंडेशन मी या ठिकाणी देतो.
तर आता पर्यावरणची जनजागृती अ, देखील करण्यात येते. दीड लाखहून अधिक अ, बियांचं वाटप देखील करण्यात येत आहे. कसं पाहता या उपक्रमाकडे?
आज आपण पाहिलं की खरं तर या संपूर्ण जगाला आज पर्यावरणाची गरज आहे आणि उन्नती सोशल फाउंडेशन नुसतं आजच नाही, आजही त्यांनी एक चांगला उपक्रम केला की तिरंगा सन्मान रॅलीमध्ये येणाऱ्या प्रत्येक सहभागाला जाताना ते दीड लाख बियांचं वाटप करणार आहेत पिंपळगाव सौदागर सगळ्याच नागरिकांमध्ये. आणि ते बिया आज ज्या ठिकाणी तुम्हाला ओपन लँड दिसतील तिथं झाडांमध्ये लावण्याचं काम ते सगळे प्रत्येकजण करेल. आणि वर्षभराच्या कार्यकालामध्ये आज उन्नती सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम केले जातात, त्याच्यामध्ये पर्यावरण हा एक महत्त्वाचा आहे. त्यांनी बऱ्याच ठिकाणी जाऊन उन्नती सोशल फाउंडेशन जसं आपण पाणी फाउंडेशन काम करतं तसं उन्नती सोशल फाउंडेशन पण या भागामध्ये चांगल्या प्रकारे काम करतं. आत्तापर्यंत त्यांनी किमान पन्नास हजार झाडं लावण्याचा संकल्प केला आणि त्याचं ऑडिट पण त्यांच्याकडे आहे. एवढं चांगल्या प्रकारे खरं तर उन्नती सोशल फाउंडेशन काम करतं आणि असं समाजामध्ये काम करणारी संस्था असली पाहिजे. आणि मला अभिमान वाटतो की ते आमची इथली संस्था आहे आणि त्या संस्थेचे अध्यक्ष आमच्या कुंदाताई भिसे आहेत आणि संजू शेठ भिसे आहेत.